नवजीवन ॲडव्हान्स होमिओपॅथिक क्लिनिक आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेतला. जनसामान्यांच्या आरोग्याच्या हितासाठी नवजीवन ॲडव्हान्स होमिओपॅथिक क्लिनिक अशोका मार्ग या ठिकाणी आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं या विशेष मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन प्रख्यात छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय आणि होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर आशा भोसले पाटील यांनी केलं होतं. नागरिकांसाठी मोफत सुविधा म्हणून प्रसिद्ध छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय यांचा यावेळेस मोफत वैद्यकीय सल्ला देण्यात आला. फुफ्फुस कार्यक्षमतेची तपासणी, हृदय तपासणी, ब्लड शुगर तपासणी, होमिओपॅथिक सल्लामसलत हे सर्व मोफत करण्यात आलं. त्याचबरोबर होमिओपॅथिक औषधांवर पन्नास टक्के सवलत देखील देण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांनी विविध वैद्यकीय प्रणालींचा लाभ घेत समग्र आणि प्रभावी आरोग्य सेवा मिळवणं. डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय आणि डॉक्टर आशा भोसले पाटील यांनी समजावून सांगितलं. आजच्या काळामध्ये होमिओपॅथिक आणि ॲलोपॅथीसारख्या वैद्यकीय पद्धतींचा एकत्रित उपयोग रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीनं फारच उपयुक्त ठरतो आणि अचूक निदान, लक्षणांवर तात्काळ नियंत्रण यासाठी ॲलोपॅथीसुद्धा प्रभावी ठरते, तर होमिओपॅथी दीर्घकालीन बरेपण आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कायम उपयुक्त ठरत असते. या शिबिराचा सर्व गरजू आणि वृद्ध नागरिकांनी विशेषतः लाभ घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, नाशिक.
डॉक्टर आशा भोसले पाटील, अशोका मार्ग येथे नवजीवन होमिओपॅ ॲडव्हान्स्ड होमिओपॅथी क्लिनिक हे आपल्या अ, या लोकेशनमध्ये आपल्या सेवेमध्ये रुजू करताना मला खूप आनंद होतो आहे आणि अ, ह्या लोकेशनवर होमिओपॅथीची सेवा देण्याचा माझा अ, हेतू आहे. यासाठी डॉक्टर बंडोपाध्याय यांनी अ, मला मदत केली आहे. तसेच डॉक्टर अभिजित पाटील अ, हे अ, अ, माझे मोटिवेशन आहेत आणि अ, होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी यांचा इंटिग्रेटेड अप्रोच हा अ, ल- लोकांचे जुने अ, आजार बरे करण्यासाठी कसा मदत करणार आहे अ, हे आम्हाला या कॅम्पमधून दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी आम्ही अ, बऱ्यापैकी अ, लोकांना इथे आमंत्रित केलं आहे आणि या शिबिराचा लाभ घेण्याचं अ, माझं त्यांना आवाहन आहे. अ, या अ, कॅम्पच्या हेतूने आम्ही अ, म, गरजू रुग्णांसाठी E C G, P F T आणि शुगर लेवल अ, हे अगदी अ, मोफत अ, याची सेवा आम्ही देतो आहे. तर अ, या परिसरातील नागरिकांनी याचा जरूर लाभ घ्यावा अशी मा माझी त्यांना विनंती आहे. तसेच अ, आपले आरोग्य हे उत्तम राहण्यासाठी आपण जास्तीत जास्त होमिओपॅथी औषधांचा अ, आपल्या रुटीन याच्यामध्ये वापर करावा असं मी लोकांना अ, सांगू इच्छिते. नवजीवन होमिओपॅथी अ, क्लिनिक व सुरभी हॉस्पिटल यांच्या वतीने येथे जो कॅम्प घेण्यात आला त्याला उत्तम ना परि प्रस- प्रतिसाद या परिसरातील नागरिकांनी दिलेला आहे. आणि त्यानिमित्ताने मी अ, या परिसरातील नागरिकांना सांगू इच्छिते की होमिओपॅथी ही अ, आपल्या आरोग्यासाठी अतिशय उ- उपयुक्त आणि अ, काहीही साईड इफेक्ट न देणारी अ, अशी अ, मेडिसिनची पॅथी आहे. तर इथून पुढेही फक्त कॅम्पमध्येच नाही तर इथून पुढे पण आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये तुम्ही होमिओपॅथी औषधांचा अ, वापर करा आणि आपलं आरोग्य हे उत्तम ठेवा.
डॉक्टर बंडोपाध्याय अनिर्बन हेल्थ चेकअपचं करण्याकरता इथे आलेले आहेत. दुसरी गोष्ट, ते चेस्ट फिजिशियन आहेत. छातीचे आजारवर काही जे असतील, स्लीप स्टडीविषयी, जे ज्यांचा खोकला जात नाही, ज्यांची सर्दी जात नाही, जे रात्री झोपेत घोरतात, त्याच्याकरता स्पेशालिटी आमच्या डॉक्टरांची आहेत. पूर्णपणे ते बरे करणारे, आजार करणारे होते आमचे डॉक्टर बंडोपाध्याय यांनी आहेत. त्यांचं हॉस्पिटल सुरभी हॉस्पिटल बॉम्बे नाक्याजवळ आहे. त्यांचं बॉम्बे नाका दुसऱ्या मजल्यावर त्यांचं हॉस्पिटल आहे. त्यांचं वन मॅन शो आहेत ते. त्यांचा स्टाफ आहे. पंधरा बेडचा हॉस्पिटल आहे. स्टाफ बराचसा स्टेबल आहे. कुठली गोष्टीची अडचण येणार नाही. मेडिक्लेम आहेत. सर्व गोष्टी अवेलेबल आहेत ते.